नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. आज आपण चर्चा करणार आहोत की शेतमाल काढल्यानंतर तो मार्केटला नेईपर्यंत त्याचं किती नुकसान होतं. खरं तर शेतीचं, शेतीच्या पिकांचं आणि शेतकऱ्यांचं किती नुकसान होतं ते नैसर्गिक आपत्तीनं आणि मानवनिर्मित आपत्तीनं दोन्ही कारणांमुळे जे नुकसान होतं त्याची कोणतीही गणती केली जात नाही. उघड्या आभाळाखाली शेतकरी पीक घेतो. ऊन, वारा, पाऊस, अतिवृष्टी, गारपीट, कमी पाऊस, जास्त पाऊस, कमी थंडी, अधिकची थंडी, कमी ऊन, अधिकचं ऊन अशा अनेक कारणांमुळे त्याच्या पिकांवर त्याचा परिणाम होतो आणि त्याचे उत्पादन घटत जातं. ही तशी नित्याची बाब आहे. मात्र सरकारनं एका गोष्टीचा अभ्यास केला आहे, तो म्हणजे एखाद्या पिकाची काढणी केल्यानंतर त्या काढणीपासून ते मार्केटला नेईपर्यंत त्या पिकाचं नेमकं किती नुकसान होतं आणि ते नुकसान कसं कमी करता येईल याबाबत खाद्यान्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयानं नाबार्ड या ग्रामीण भागाचा अभ्यास करणाऱ्या किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेशी संबंधित असणाऱ्या संस्थेला अभ्यास करण्याचे निर्देश दिले होते. नाबार्डने याबाबत अभ्यास करून त्याचा अहवाल केंद्र सरकारला सादर केला आहे. तो अहवाल नुकताच लोकसभा अधिवेशनामध्ये संसदेच्या पटलावर मांडण्यात आला. या अहवालातील मुद्द्यांविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. नाबार्डने 2022 मधील शेती पिकांचं वाहतुकीदरम्यान होणारं नुकसान याबाबतचा अभ्यास केला आहे. खरं तर नाबार्डने प्रत्येक पिकाचा काढणी करतानाही किती नुकसान होतं त्याचाही अभ्यास केलेला आहे आणि काढणी पश्चात वाहतुकीसाठी माल वाहतूक करत असताना मार्केटपर्यंत नेत असताना त्याचं किती नुकसान होतं याचाही अभ्यास केला आहे. आणि हा अभ्यास तसा चक्रावून सोडणार आहे. या अभ्यासाकडे माध्यमांचंही फारसं लक्ष गेलं नाही किंवा त्यावर चर्चा झाली नाही. यामुळे आज आपण शेतकऱ्यांना किमान त्यांच्या या नुकसानीचा आकडा कळावा हा आपला या पाठीमागील उद्देश आहे. खरं तर शेतमालाची काढणी करत असताना शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असतं आणि काढणीनंतरही त्याचं नुकसान होत असतं. नाबार्डने दिलेल्या अहवालानुसार भारतामध्ये काढणीनंतर मार्केटला नेईपर्यंत सर्व शेतमालांचं मिळून 1,52,877 कोटी रुपयांचं नुकसान होत असतं. ही रक्कम फार मोठी आहे. ही रक्कम किती मोठी आहे याचा जर विचार केला तर यानं प्रत्येक शेतकऱ्याचं 15,000 रुपये नुकसान केवळ शेतापासून तर मार्केटपर्यंत माल नेताना होत असतं. मग हे नुकसान कसं टाळता येऊ शकतं किंवा प्रत्येक पिकाचं वेगवेगळ्या टप्प्यावर कसं नुकसान होत आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. शेतमालामध्ये प्रामुख्याने अन्नधान्य पिकं, डाळवर्गीय पिकं, फळे, भाजीपाला, इतर पिकं, दुग्धजन्य पदार्थ म्हणजे प्राणीज पदार्थ आणि अंडी यांचा यात अभ्यास करण्यात आलेला आहे. या अभ्यासानुसार तृणधान्य म्हणजे अन्नधान्य पिकांचं साधारणपणे 26,000 कोटी रुपयांचं दरवर्षी नुकसान होत असतं. डाळवर्गीय पिकांचं 9,289 कोटी रुपयांचं नुकसान होत असतं. तेलबियांचं 10,925 कोटी रुपयांचं नुकसान होत असतं. फळांचं 29,545 कोटी रुपयांचं नुकसान होतं. भाजीपाला साधारणपणे 27,459 कोटी रुपयांचं नुकसान केवळ वाहतुकीच्या दरम्यान होत असतं. इतर पिकं म्हणजे ऊस, कपाशी, चहा, कॉफी, नारळ यासारखी जी पिकं आहेत त्यांचंही 16,412 कोटी रुपयांचं नुकसान होत असतं. प्राणीजन्य पदार्थांचं 29,871 रुपयांचं नुकसान होतं, तर अंडी वाहतुकीमध्ये 3,287 कोटी रुपयांचं नुकसान होत असतं. हा सगळा मिळून आकडा 1,52,877 कोटी रुपयांपर्यंत जातो. देशामध्ये 10 कोटी शेतकरी आहेत आणि या नुकसानीचा विचार केला तर प्रत्येक शेतकऱ्याचं दरवर्षी केवळ वाहतुकीमुळे 15,000 रुपयांचं नुकसान होत असतं. खरं तर शेतकऱ्याचं नुकसान हे प्रत्येक टप्प्यावर म्हणजे पेरणी करताना पाऊसने उघडीप दिली, पेरणी झाली आणि पाऊस उघडला तर तेव्हा उगवणीवर त्याचा परिणाम होतो. पीक जोमात आलं, पावसाने उघडीप दिली तरी तेथेही त्याच्या गणितावर किंवा उत्पादनावर त्याचा परिणाम होतो. पीक ऐन काढणीत आलं आणि त्यावेळेस अतिवृष्टी झाली तर पीक पाण्यात बुडतं आणि तिथेही त्याचं नुकसान होतं. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्याचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होतच असतं. त्या नुकसानीचा अद्याप सरकारने विचार केला नाही, पण किमान सरकारने काढणी पश्चात ते मार्केटला नेईपर्यंत या गोष्टीचा एक अभ्यास करून ते संसदेच्या पटलावर मांडलेला आहे. त्याबाबत खाद्यान्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयानं ते काय उपाययोजना करतात याचीही माहिती दिलेली आहे. हे झालेलं नुकसान टाळण्यासाठी किंवा त्या नुकसानीतून पिकांची हानी टाळण्यासाठी, शेतकऱ्याचं नुकसान टाळण्यासाठी फूड क्लस्टर, फूड पार्क आणि कोल्ड स्टोरेज सारख्या योजना केंद्र सरकार राबवत.
या झाल्या मोठ्या योजना. पण प्रत्येक शेतकरी जेव्हा त्याच्या पिकाची काढणी करतो, मळणीसाठी ते शेताबाहेर पीक आणतो, त्या मळणी करतो आणि मळणीनंतर ते मार्केटला नेतो. तर काढणी, मळणी आणि मळणीनंतर मार्केटला नेणं या टप्प्यामध्ये शेतकऱ्याच्या पिकांचं मोठं नुकसान होत असतं. त्यामध्ये प्रामुख्याने पिकाचं वाळवण करणं म्हणजे अन्नधान्य आणि डाळवर्गीय पिकं जी आहेत त्यांच्या उन्हामध्ये ते वाळवून त्यातील आर्द्रता कमी करणं आवश्यक असतं. परंतु शेतकऱ्यांना अशी वाळवण्याची कुठलीही सुविधा नाही किंवा त्यासाठी कोणत्याही सरकारी योजना नाही. तसेच भाजीपाला आणि फळ पिकांच्या बाबतीतही असंच होत असतं. भाजीपाला पिकं काढल्यानंतर ती एका ठिकाणी ठेवल्यावर त्यांना ऊन आणि वाऱ्यामुळं त्यांची क्वालिटी कमी होते. 24 तासाच्या आत ते मार्केटमध्ये नेली नाही तर त्यांचा दर्जा घसरतो आणि कमी भाव मिळतो. यामुळे फळं किंवा भाजीपाला काढल्यानंतर ती पिकं किमान तापमानामध्ये ठेवण्यासाठी मिनी कोल्ड स्टोरेजची शेतकऱ्यांना काय सुविधा देता येईल याविषयी अद्याप सरकारी पातळीवर कोणताही विचार झालेला नाही. याशिवाय फळं वाहतूक करत असताना ती एकमेकांना घासली जातात आणि त्यातूनही त्यांचा दर्जा कमी होतो. याबाबतही सरकार अद्याप विचार करायला तयार नाही किंवा तशा प्रकारच्या योजना स्थानिक स्वराज्य संस्था किंवा राज्य सरकार यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर राबवल्या जात नाहीत. राहतो प्रश्न प्राणीजन्य पदार्थ म्हणजे दूध, मटण, मासे यांचा, यासाठी कोल्ड स्टोरेजची किंवा मिनी कोल्ड स्टोरेजची गरज आहे. तसंच अंड्यांची वाहतूक करतानाही त्यासाठी ज्या ज्या सुरक्षा यंत्रणा आहे त्याबाबतही काळजी घेण्यासाठी सरकारकडून काही अनुदान तत्वावर किंवा प्रोत्साहन तत्वावर पुरवठा होण्याची गरज आहे. हे असं झालं तर प्रत्येक शेतकऱ्याचे दरवर्षी केवळ वाहतुकीसाठी होणारा 15,000 रुपयांचा तोटा कमी होऊ शकतो. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे वाहतूक. शेतापासून मार्केटपर्यंत जाणारे ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था आपल्या सर्वांना माहीत आहे. या रस्त्यांमध्ये आदळत आदळत जाणाऱ्या वाहनांमुळेही शेतमालाचा दर्जा घसरतो. त्यामुळे शेतापासून तर मार्केटपर्यंत चांगल्या प्रकारची रस्ते असणं ही सुद्धा गरज आहे. मग त्यात शिवार रस्ते आले, शेत रस्ते आले, ग्रामीण रस्ते आले. महामार्गाला जोडेपर्यंत जे शेत रस्ते आहेत त्यांची अवस्था ही चांगली करणं हा पण या प्रक्रियेतील शेतमालाचे नुकसान कमी करण्यासाठीचा एक भाग आहे. सरकारनं एकात्मिक पद्धतीनं शेतमालाचं नुकसान मार्केटला नेईपर्यंत ते कसं कमी करता येईल याविषयी विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रतिनिधी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी विधिमंडळातील सदस्य आणि लोकसभेतील सदस्य यांनी सर्वांनी मिळून हे नुकसान कसं कमी करता येऊ शकतं याविषयी एकात्मिक पद्धतीने विचार केल्यास हा आकडा निश्चितपणे कमी होऊ शकतो. या आकड्याचा अभ्यास केला असता एक सहज उत्सुकता म्हणून आणखी एक आकडा समोर आलेला आहे, तो म्हणजे नुसत्या द्राक्षाचं वाहतुकीमधून 1562 कोटी रुपयांचं नुकसान होतं. देशामध्ये 80% द्राक्षाचं उत्पादन हे nashik जिल्ह्यात होतं. तो विचार केल्यास एकट्या nashik जिल्ह्यामधील द्राक्ष उत्पादकांचं 1200 कोटी रुपयांपेक्षा अधिक नुकसान केवळ वाहतूक करताना होत असतं. त्यामुळे हे नुकसान टाळण्यासाठी सर्व थरातील या क्षेत्रातील जे संबंधित घटक आहे त्यांनी एकत्र येऊन त्यावर प्रभावी उपाययोजना राबवल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेला आधार लागेल आणि शेतकऱ्यांनाही दोन पैसे अधिकचे मिळतील. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.